सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेतील कोट्यावधी रुपयांच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात माजी मंत्री सदाभाऊ खोत आणि आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली चाबूक मोर्चा काढण्यात आला. सांगलीतील स्टेशन चौकपासून ते जिल्हा मध्यवर्ती बँकेपर्यंत मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात शेकडो शेतकरी आंदोलक सहभागी झाले होते. मोठ्या कर्जदार पुढाऱ्यांना त्यांची कर्ज माफ करायची आणि गरीब शेतकऱ्यांना कर्जासाठी त्रास द्यायचा असा संचालक मंडळाचा उद्योग आहे. साखर कारखाने मुद्दामून बंद पाडायचे आणि राजकीय पुढाऱ्यांच्या ताब्यात दिले आहेत. कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार करणाऱ्या या संचालक मंडळाला बरखास्त करून प्रशासक नेमावा अशी मागणी खोत आणि पडळकर यांनी केली आहे.
आहे. त्या प्रमुख काय मागण्या होत्या आणि क- कशा पद्धतीचा गंभीर प- प्रकार या ठिकाणी सुरू आहे?
सांगली जिल्हा बँकेच्या माध्यमातून काही वर्षांपासून मोठा भ्रष्टाचार सुरू आहे. सहकार कायद्याचं उल्लंघन करून वेगवेगळ्या पद्धतीनं चुकीची कर्ज वेगवेगळ्या सहकारी संस्थांना देणं, ती बुडवणं आणि परत त्या संस्था बँकेनं गरज नसताना विकत घेणं आणि परत कोणताही करार न करता त्याच लोकांना वेगळ्या प्रायव्हेट लिमिटेड कंपन्यावरती त्या संस्था चालवण्यास देणं, असा शेकडो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार हा बँकेच्या माध्यमातून सुरू आहे आणि तो अठ्ठ्याऐंशीच्या चौकशी अंतर्गत निष्पन्न झालेला आहे. आणि म्हणून आज आमची मागणी आहे सरकारकडं की तात्काळ हे संचालक मंडळ बरखास्त करावं, मागचं संचालक मंडळ आणि हे संचालक मंडळ यांच्यावरती गुन्हे दाखल करावेत, त्यांच्याकडून त्यांच्यावरती जबाबदारी निश्चित करून त्यांच्याकडून त्या सगळ्या कर्जांची वसुली व्हावी, कारण तो सभासदांचा पैसा आहे, शेतकऱ्यांचा पैसा आहे आणि त्यांना तुरुंगात टाकावं आणि एक चांगला प्रशासक अधिकारी हा जिल्हा बँकेवरती नेमणूक करावा, अशी आमच्या आजच्या मोर्चाची मागणी आहे.
तुम्ही सांगितले कवठे महांकाळ असेल.